नमस्कार, Pooja and Rudhav vlog या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण एका अशा वेळेबद्दल बोलणार आहोत ज्याला आपल्या संस्कृतीत देवाचा काळ किंवा सृजनकर्त्याचा काळ म्हटलं जातं, ब्रह्ममुहूर्त. तुम्हाला माहिती आहे का आपल्या जीवनात मोठा बदल घडविणारी ही वेळ नेमकी कोणती आणि ह्या वेळेला उठणं इतकं महत्त्वाचं का आहे? चला तर मग या जादुई वेळेचे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक रहस्य उलगडूया. तर आता ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय? सूर्योदयापूर्वी सुमारे दीड तास आधीचा काळ म्हणजे अंदाजे चार ते साडेपाच वाजेपर्यंतचा वेळ. ब्रह्म म्हणजे ज्ञान, परमेश्वर किंवा सृष्टी आणि मुहूर्त म्हणजे शुभ वेळ. म्हणजेच काय तर ज्ञान मिळवण्याची आणि स्वतःला नव्याने घडविण्याची ही सर्वोत्तम वेळ आहे. आपल्या ऋषीमुनींनी, प्राचीन ग्रंथांनी ब्रह्ममुहूर्ताला विशेष असं महत्त्व दिलेलं आहे. आध्यात्मिकदृष्ट्या ब्रह्ममुहूर्ताचे तीन मोठे फायदे आहेत. नंबर एक, ह्या वेळेत वातावरण सर्वात शांत आणि सकारात्मक असतं. दिवसाचे ताणतणाव सुरू झालेले नसतात, त्यामुळं आपलं मन आपोआप शांत होतं. ध्यान म्हणजेच मेडिटेशन करण्यासाठी आणि योगासाठी ही वेळ सर्वात उत्तम मानली जाते. एकाग्रता वाढते आणि विचारांमध्ये यामुळे स्पष्टता येते. नंबर दोन, या वेळेत सत्वगुणांची ऊर्जा सर्वाधिक असते. यामुळे तुमच्यात एक नवीन उत्साह, आनंद आणि सकारात्मकता संचारते. या वेळेत केलेला जप, प्रार्थना किंवा अभ्यास थेट परमेश्वराशी तुमचे नाते जोडतो. नंबर तीन, ही वेळ म्हणजे स्वतःचा शोध घेण्याची. आपण कोण आहोत, आपले ध्येय काय आहे याचा विचार करण्यासाठी आणि आत्मपरीक्षण करण्यासाठी ही वेळ तुम्हाला मदत करते. तुम्ही तुमच्या सृजनकर्त्या स्वरूपाशी जोडले जातात. आता आपण आध्यात्मिक फायदे ऐकले. आता पाहूयात आधुनिक विज्ञान ह्या वेळेबद्दल काय सांगतं. ब्रह्ममुहूर्ताला उठण्याचे शास्त्रीय पुरावे आणि फायदे आश्चर्यकारक आहेत. या वेळेत वातावरणातील हवा सर्वात शुद्ध असते. विशेषतः हवेत नासेंट ऑक्सिजनचे प्रमाण जास्त असते. हा ऑक्सिजन आपल्या शरीरातील हिमोग्लोबिनमध्ये लवकरात लवकर मिसळतो.
आणि ऑक्सिहिमोग्लोबिन तयार करतो. यामुळं रोगप्रतिकारक शक्ती वाढते, ऊर्जेची पातळी वाढते आणि रक्तसुद्धा शुद्ध होतं. ब्रह्ममुहूर्तावर उठल्यामुळे आपलं शरीर निसर्गाच्या जैविक घड्याळाशी जुळतं. यामुळं आपली झोप आणि हार्मोनल संतुलन नियंत्रित राहतं. स्ट्रेस हार्मोन कोर्टिसॉलची पातळी नियंत्रित राहून मानसिक आरोग्यसुद्धा सुधारतं. शांत आणि शुद्ध हवेमुळे मेंदूची कार्यक्षमता वाढते. ह्या वेळेत केलेला अभ्यास किंवा महत्त्वाच्या कामाचे नियोजन केलेले दीर्घकाळ लक्षात राहते. विद्यार्थ्यांसाठी आणि नवसृजन करणाऱ्या लोकांसाठी ही वेळ म्हणजे एक वरदानच आहे. थोडक्यात काय तर ब्रह्ममुहूर्तावर उठणं म्हणजे केवळ धार्मिक कर्मकांड नाही, तर दीर्घ आयुष्य, ज्ञान, बुद्धी आणि आरोग्य मिळविण्यासाठी निसर्गाचा नियम पाळणं आहे. आध्यात्मिक शांती आणि वैज्ञानिक आरोग्य यांचा समन्वय साधणारी ही वेळ आहे. मी आपल्या सर्वांसाठी ब्रह्ममुहूर्त दिनचर्या नावाची यादी तयार केलेली आहे. यात ब्रह्ममुहूर्तावर करण्यासाठी पाच महत्त्वाच्या गोष्टींचा समावेश केलेला आहे. तर जाणून घेऊयात आणि आपल्याला लावून घेऊयात या पाच सवयी. सगळ्यात पहिल्यांदा तर सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी प्यायचं, कारण त्यामुळं शरीरातील चयापचय क्रिया सुरू होते आणि आपल्या आरोग्यासाठी ही गोष्ट अतिशय फायदेशीर ठरते. त्यानंतर दहा ते पंधरा मिनिटं शांतपणे बसा, ध्यान करा, श्वासोश्वास किंवा मंत्रावर लक्ष केंद्रित करा, त्यामुळे एकाग्रता वाढते. ध्यान करून झाल्यानंतर हलका व्यायाम, स्ट्रेचिंग करा किंवा तुम्ही योगासनसुद्धा करू शकता. त्यामुळे आपण दिवसभर उत्साही राहतो. कितीही कामं केली तरी थकवा येत नाही. योगा, ध्यानधारणा झाल्यानंतर आजच्या दिवसाचे ध्येय आणि दिवसभरात आपल्याला काय करायचे आहे त्यासोबतच आवश्यक कामांचे नियोजन करा. सगळ्यात शेवटचा मुद्दा म्हणजे शांतपणे एखादं चांगलं पुस्तक वाचा. त्यामुळे आपल्या ज्ञानात भर पडते, आपल्याला त्यातून काहीतरी नक्कीच शिकायला मिळतं. तर मग आजपासूनच सुरुवात करा. फक्त सलग सात दिवस सूर्योदयापूर्वी दीड तास उठा ब्रह्ममुहूर्तावर आणि हा वेळ ध्यान, वाचन, नियोजन किंवा फक्त शांतपणे श्वास घेण्यासाठी, योगासनं करण्यासाठी वापरा. या सर्व गोष्टी तुम्ही केलात तर तुम्हाला तुमच्या जीवनात नक्कीच सकारात्मक बदल दिसतील. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही कधी ब्रह्ममुहूर्तावर उठता का? उठत असाल तर तुमचे अनुभव काय आहेत हेही नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींच्या सोबत आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आठवणीने फॉलो करा. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.